आम्ही दोघे डोंबिवलीमध्ये जन्मालो, दोघे डों दोघे डोंबिवलीमध्ये वाढलो.
हं.
शाळा पण आमची एकच होती.
हं, हं.
ते नंतर कळालं आम्हाला की शाळा एकच होती, कारण आम्हा दोघांमध्ये पाच वर्षाचा फरक आहे.
हं. हं.
सो मी दहावीत असेन तेव्हा ही पाचवीत होती, तेव्हा नाही दिसली मला ही.
हं. म्हणजे पाच वर्षाचा फरक.
पाच वर्षाचा फरक आहे.
ओके.
सो आम्ही एक दिवशी डोंबिवली स्टेशनलाच बघितलं एकमेकांना. असं मी असं दाखवलं की मी नाही बघितलं तुला.
<laughs> ओके, म्हणजे अ, तुला माहिती होतं की ती तुला ओळखते ऑर समथिंग किंवा तेव्हा तू अभिनेता होता, राइट?
नाही नाही नाही, मला माहीत नव्हतं ती मला ओळखते. हो, दोन हजार चौदा साली.
म्हणजे बऱ्यापैकी ओळखी दोन हजार चौदा साली.
हो, तेव्हा माझं विवाहबंधनही झालं होतं. त्यानंतर कालाय तस्मै नमः, त्यानंतर स्मिता ठाकरेंचा एक शो केला मी स्टारचा. त्यानंतर विवाहबंधन पण झाला, जल्लोष सुवर्णयुगाचा पण झाला होता.
हं.
सो त्यानंतर आम्ही भेटलो पहिल्यांदा आणि हिने मला बघितलं, मी पण मी पण हिला बघितलं. अरे चांगली दिसते कोणी, मला असं दाखवलं नाही मी ओळखत नाही.
<chuckles>
मग त्याने या दृष्टीने बघितलं कोणतरी फॅन माझ्याकडे बघतंय.
बघते. अच्छा, म्हणजे तू फॅन होती त्याची.
हा, असं म्हणायला हरकत नाही.
ओके. म्हणजे अमित बघायला गेलं तर श्रद्धाला पटवण्यासाठी तुला एक ॲक्टर बनावं लागलं. <laughs> राइट?
<laughs> थोडंफार.
नाही नाही, पण जेव्हा स्टेशनला मी जेव्हा त्याला बघितलं होतं तेव्हा आम्ही फर्स्ट क्लास कंपार्टमेंटच्या इकडे, तो जेंट्स कंपार्टमेंटच्या इकडे उभा होता, मी लेडीज कंपार्टमेंटला उभी होते.
थोडंफार. हं. हं. हं, हं, हं.
आम्ही आमच्या आमच्या कंपार्टमेंट्समध्ये चढलो आणि मला ठाण्याला उतरायचं होतं, ह्याला कुठेतरी पुढे उतरायचं होतं, मला कुठे
हं.
मी मी चाललो होतो एअरपोर्टला,
माहिती नाही.
ओके.
हां, तर ट्रेन, हां
पण आम्ही ट्रेननीच प्रवास करायचो नेहमी.
ओके. हां.
ट्रेनने परत आम्ही ट्रेनमध्ये एकमेकांना ते फर्स्ट क्लास कंपार्टमेंटच्या मध्ये ती एक जाळीसारखी असते, त्यामुळे एकमेकांना बघू शकतो.
हं, हं. हो, हो, हो. हां.
त्यामुळे कंटिन्युअसली आम्ही बघत होतो एकमेकांकडे.
Okay, okay.
मग मी ठाण्याला उतरले. त्याच्यानंतर मला आता ह्याचं नाव नाही माहिती, पण मन उधाण वाऱ्याचं मध्ये याचं नाव सिद्धार्थ होतं एवढं मला लक्षात होतं.
हं. ओह!
मला सर्च कशाने करायचं, मग मी गुगलवरती टाकलं सिद्धार्थ फ्रॉम मन उधाण वाऱ्याचे, पण तरी मला कुठे पटकन सापडलं, नाव नाही सापडलं.
ओके. नाव नाही मिळालं.
तो दिसत होता, नाव सापडलं नाही.
तो दिसत होता.
मग मी घरी आल्यानंतर माझ्या भावाला विचारलं, तो म्हणला की याचं नाव सिद्धार्थच आहे.
हं. <chuckles> म्हणजे सगळ्यांना सिद्धार्थ म्हणूनच तो ओळखीचा होता.
म्हणजे ठीक आहे.
तुझं खरं नाव कोणाला माहिती नव्हतं जास्त.
हां.
मोस्ट ऑफ माहीत नव्हतं कोणालाही.
ओके.
आणि मग नंतर खूप प्रयत्न केले, रात्रीच्या याला सगळं जेवण वगैरे झालं, झोपायला बेडरूममध्ये आले त्याच दिवशी.
त्याच दिवशी?
मग रात्री खूप प्रयत्न केला त्याचं नाव शोधून काढायचं.
<chuckles>
मग एक दोन तासानंतर कळालं याचं नाव amit bhanushali आहे.
ओके.
नंतर त्याला फेसबुकवरती ॲड केलं.
हं, हं.
हा कुठेतरी ट्रॅव्हल करत होता अहमदाबाद साईडला वगैरे.
मी गुजरातला होतो, अहमदाबादला होतो मी.
हं.
माझ्या मते मी रात्री एक वाजता त्याला काहीतरी फेसबुकवरती मेसेज टाकला असेल.
ओ, ओ.
आणि नंतर मी झोपून गेले. सकाळी बघितलं चार साडेचारला याचा मेसेज होता, रिप्लाय आला होता. तर मला खूप आनंद झाला होता की चला ह्याने काहीतरी रिप्लाय केला.
<laughs>
आणि मी खूप सिम्पल मेसेज टाकला होता त्याला की मी तुम्हाला डोंबिवली स्टेशनला बघितलं, तुम्ही काम खूप छान करता, तुम्हाला करिअरसाठी ऑल the best.
ओके. Okay, एवढा आणि त्यावर अमितचा रिप्लाय काय होता?
एवढाच simple. तर thank you so much, पुढच्या वेळेस बघितलं तर मला कॉल करा, please call me when you are going to see me next time.
<laughs> आणि नंबर दिलेला डायरेक्टली?
हां, आता बघ, that that is something misunderstanding.
oh!
हां, तर त्याने जेव्हा असा मेसेज टाकला, मी त्याला म्हटलं अरे माझ्याकडे तुमचा नंबर नाही आहे.
हं.
तर मला म्हणतो मी तुम्हाला नंबरबद्दल नाही सांगत आहे, कॉल म्हणजे मला हाक मारा
ओ, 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 ओ,
हाक मार हा.
बघितल्यावरती.
ओ.
म्हटलं हा तर खूपच स्मार्ट आहे, याला बरोबर माहिती आहे काय बोलायचं.
<laughs>
मग त्यावेळेला आमचे नंबर्स एक्सचेंज झाले फर्स्ट टाइम.
झाले.
मग आमचं कन्सिस्टंटली
त्या दिवशीच खूप बोललो आम्ही रात्रीच.
अच्छा, रात्रीच.
हो, कारण मी अ, मंदिराच्या इथे होतो एका फंक्शनमध्ये, सो टेंटमध्ये राहत होतो तिथे. सो झोप अशी पण मला येत नव्हती, मच्छर चावत होते आणि ऑल ते सगळं चालू होतं तिथे.
हं, हं, हं.
म्हणलं आपण बोलूया चला आहे.
हं.
तर आम्ही खूप बोललो त्या दिवशी. त्यानंतर जेव्हा मुंबईत आलो मी,
तू एक रॅन्डम मुलगी म्हणून बोललास की ठीक आहे चल एखादी मुलगी मला भाव देते तर आपण भाव देऊया असं काय?
हो म्हणजे छान आहे दिसायला, काय आपण बोलूया चल ना हिच्याशी, काय होतोय.
<laughs> ओके.
आणि सेन्सिबल मुलगी आहे. मेन तर जे असतं ना की बरेच असतात जेव्हा मेसेज येतात की एक वाईब येतात आपल्याला, बोलतानाच आपल्याला कळतं की समोरचा माणूस किती सेन्सिबल आहे आणि किती तो चांगला आहे.
हं. हो. हं.
त्याचं एक सेन्सिबिलिटीचा एक एक वाईब येत होतं मला की आपण बोलूया चला शांतपणे हिच्याशी.
हं. हं, हं, हं.
बोललो आम्ही छान. त्यानंतर त्यानंतर बहुतेक तीन चार दिवसांनी भेटलो आम्ही. मी मुंबईत आलो त्यानंतर पहिल्यांदा,
हां
मग भेटण्यासाठी अप्रोच कोणी केलं?
तेही डोंबिवली स्टेशनलाच भेटलो आम्ही.
आम्ही पहिल्यांदा हा म्हणजे आम्ही असं डिसाईड नाही केलं की डिनरला वगैरे भेटायचं.
अच्छा. ओके.
तर कुठेतरी जायचं होतं मला कामासाठी, ह्यालाही जायचं होतं. आम्ही म्हटलं ठीक आहे स्टेशनला फक्त पुन्हा एकदा हात दाखवून जाऊ.
हाय करूया. ओके.
तर आम्ही स्टेशनला जेव्हा भेटलो आम्ही दोघेही कन्फ्युज, हात मिळवायचा आहे की हग करायचं आहे की साईड करायचं हे माहिती नाही आम्हाला.
मग असं हाय वाली फिलिंग आली तुला?
आम्ही
जेव्हा अमितने असं हाय केलं?
नाही असं नाही, अगदी असं काही झालं नव्हतं मला काही, अगदी असं काही नाही झालेलं.
<laughs>
पण हा I was overwhelmed की चल ठीक आहे कुठल्या तरी एका सेलिब्रिटीला समोरून भेटणं झालेलं आहे.
हं. हं, हं. हं. हं.
पण मी खूप घाबरलेले होते, म्हणजे काय बोलायचं, हात थंड पडलेले होते.
हं, हं. हं.
मग ह्याने समोरून हँडशेक केला तर मग हा मला म्हणतो तुझे हात एवढे थंड का पडलेत?
हं.
म्हटलं मला ॲक्च्युली टेन्शन आलंय, आपण एक काम करूया आता आपण आपापल्या वाटेला निघून जाऊया.
<laughs>
आणि मग ॲक्च्युली आम्ही निघून गेलो, फक्त हँडशेक केला आणि त्याला म्हटलं आपण नंतर पुन्हा कधीतरी भेटू, आणि आम्ही निघून गेलो.
निघून गेलात. हं, हं. पण अ, मी ऐकलं की तुम्ही दोघं जण एकाच सोसायटीमध्ये पण राहत होतात.
सोसायटी म्हणजे आम्ही ॲक्च्युली हां असं दोन तीन सोसायटी सोडून राहत
जवळपास
हं, हं.
होतो, म्हणजे कॉलनी एरिया एकच होता.
ए अच्छा, पण कधी तेव्हा पण बघ बघणं झालं नाही?
दोन तीन सोसायटी, एकच सोसायटी होती ना, गावदेवी आणि जोशी,
हां म्हणजे गावदेवी आपली गुप्ते रोडवाली इकडची.
गुप्ते रोडवाली.
हां बट
म्हणजे झालं असं की जर ही सोसायटी माझी आहे, ही सोसायटी हिची आहे, मध्ये आमची आमची शाळा, असं होतं.
हं. हं. ओके. हां,
इथून मी
हां म्हणजे
हां.
निघालो की शाळा, इथून ही निघाली की शाळा.
पण मला कधीच माहिती नव्हतं हा तिकडे राहत होता पहिले.
हां, हां, हां. ओके.
मलाही माहित नव्हतं ही तिथे राहत होती.
<chuckles>
तुला कसं माहिती असेल?